नमस्कार दोस्तों, बैलगाड़ा शर्यत के इतिहास में एक बैल ऐसा है कि जिसका नाम जुबा से हटता ही नहीं है. हर मैदान में जहां वो जाता है बस धमाका कर देता है और हर मैदान में पहला, दूसरा या तीसरा नंबर ही लेकर वो वापस आता है. तमाम बैलगाड़ा फैंस जो है उस बैल के दीवाने हो चुके हैं और उस बैल का नाम है bakasur, दशम Hindkesari bakasur. <laughs> बस एवढंच हिंदीत बस झालं, बाकी आपल्याच भाषेत बोललेलं खऱ्या अर्थानं. बरं मित्रांनो, आज मी मैदान गाजवलो bakasur नं, म्हणूनच हा व्हिडिओचा अट्टाहास. आज जोडीला त्याच्या जबरदस्त पायरा होता, ते म्हणजे सोन्या. जबरदस्त पायरा जुळून आला सोन्याचा. खऱ्या अर्थानं आठवण झाली सोन्या आणि bakasur जशी जेव्हा पळायची सोन्या 50-50, ती क्षण आठवला. जरी हा त्या ताकदीचा सोन्या नव्हता तरी पण त्या आज ताकदीला कुठेही कमी पडला नाही bakasur च्या. आणि आज ते जे मैदान झालं ते मैदान गाजवण्यासाठी bakasur आणि सोन्या यशस्वी झाले. त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. जबरदस्त मैदान भरवलं गेलं होतं आणि त्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं चांगल्या चांगल्या लढती गटाला झाल्या, चांगल्या चांगल्या लढती सेमीफायनलला बी झाल्या आणि फायनलला बी एक से बढ़कर एक लढत झाली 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 झाली. पण bakasur नं मात्र फायनलला सुट्टा निकाल घेऊन वर्चस्व राखलं. खऱ्या अर्थानं तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये जी मजा असती ती आपल्याला बिनजोडला बघायला मिळत नाही. नुकतं झालेल्या औंधच्या MI केसरीमध्ये bakasur आणि सर्जानं आपलं वर्चस्व राखत पहिला क्रमांक पटकावला होता. त्यानंतर तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये बऱ्याच दिवसापासून bakasur आपल्याला दिसला नव्हता. आता बऱ्याच दिवसापासून यासाठी मी म्हणतोय की एक दोन दिवस जरी मैदानात bakasur दिसला नाही तर मन कसं असं चलबिचल होतं ना व. आणि तेच झालं की मागचा हा 5-6 दिवसाचा गॅप पडला म्हणून त्यामुळे असं वाटतं की बरेच दिवस झालं bakasur आपल्याला मैदानात दिसलाच नाही. आणि तो गेला खऱ्या अर्थानं 26 जानेवारीला बिनजोडला. तिथं पण त्यानं बिनजोडचं मैदान गाजवलं, ते म्हणजे गोटच्या सर्जासोबत धावून. पण बिनजोडच्या शर्यतीला ती मजाच येत नाही जी मजा तीन फेऱ्याच्या शर्यतीत असती. आणि आज खऱ्या अर्थानं तीन फेऱ्याचं मैदान जबरदस्त संपन्न झालं आणि त्या मैदानामध्ये गट सुट्टा काढला, सेमी फायनल सुट्टा काढला आणि फायनल बी सुट्टाच काढला असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही मित्रांनो. जबरदस्त पळ दाखवत जबरदस्त गाडी हाकली खऱ्या अर्थानं आणि जबरदस्त निकाल घेतला त्या bakasur आणि सोन्यानं. नक्कीच करावं इतकं कौतुक bakasur चं कमी आहे, कारण त्याला आपण उगाच दशम Hindkesari bakasur म्हणत नाही, कारण ज्या मैदानामध्ये तो जातो त्यामध्ये मैदानामध्ये तो गुलाल घेतोच घेतो या. म्हणून सुरुवातीला प्रयत्न केला काहीतरी हिंदीत बोलायचा, पण म्हटलं लय आपण आपल्या भाषा सोडून लय जास्त बोलू शकत नाही, कधीतरी निवांतपणे प्रयत्न करूया. पण आज नक्की गाडी कशी पळाली ती नक्कीच कमेंट करून नक्कीच सांगा. त्यासोबत जेवढ्या बी गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं सुद्धा मनापासून आभार, कारण अभिनंदन की तेवढ्या ताकदीने ते तिथपर्यंत पोहोचल्या होत्या आणि जबरदस्त पळ दाखवत त्यांनी सुद्धा आपलं वर्चस्व कायम राखत त्या मैदानामध्ये गुलाल हासिल केला. त्यामुळे नक्कीच चांगली चांगली मातावर आज बैल जराशी कमी दिसली असली तरी बी मैदान जबराट भरलेलं आणि नक्कीच चांगलं मैदान संपन्न झाल्यामुळेच एक चांगली लढती पण आपल्या सगळ्यांना अनुभवत आल्या. bakasur नं सर्जा आणि गोटच्या सर्जाने मिळून तिथं पण एक बिनजोडचं मैदान चांगल्या प्रकारे गाजवलं. त्याआधी यमाईचं मैदान तर आपल्या सगळ्यांना लक्षातच राहिले, कारण तिच्या जोडीला होता रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा, त्यामुळं मैदान अजून लक्षात राहण्यासारखं होतं, कारण ही जोडी जेव्हा जेव्हा एकत्र येते मैदान गाजवते गाजवते. आज जरी नवीन चेहरा जरी असला तरी पण bakasur तेवढ्या ताकदीचं आणि तेवढ्या तावातच दिसला. त्यामुळे आता उत्सुकता लागलेली आहे सगळ्यांना 31 तारखेच्या बैलगाडा शर्यतीच्या मैदानाची, जी मैदान असणार आहे एका मोठ्या रकमेचं, त्यामुळं तिथं लढती एकशे कडे एक आणि टॉप होणार आहे. त्यामुळं नक्कीच चांगले पैरे घडवले जाणार आहेत आणि सगळे टॉपच्या पायऱ्यातच येणार आहे, त्यामुळे लढतीनं मजा येणार आहे. बघूया काय होतं ते. पण आजच्या मैदानामध्ये गाडी कशी पळाली ती कमेंट करून नक्की सांगा आणि जेवढ्या बी गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. राम राम. चला.